श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामी समर्थांची नित्यसेवा हे बरेच जुने सेवेकरी हे करत आहेतच, तसंच जे नवीन सेवेकरी आहे तर त्यांना बराच मोठा हा प्रश्न पडलेला असतो की स्वामी समर्थांची नित्यसेवा म्हणजे तरी काय, स्वा या नित्यसेवेमध्ये कोणत्या कोणत्या सेवेंचा समावेश केलेला आहे आणि या सेवा आपण कशा पद्धतीने करायच्या आहेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री स्वामी समर्थ या फक्त जो नाव आहे ना स्वामी समर्थांचं, या नावामध्ये एवढी शक्ती आहे, एवढ्या या नावामध्ये एवढी एनर्जी आहे, हे आपण दिवसभरामधून फक्त एकदा जरी स्वामी समर्थ हा जप केलो तर आपल्याला खूप उभारी येते, आपल्याला खूप एनर्जी आल्यासारखं वाटत असतं. तर तसंच स्वामी समर्थांच्या म्हणजे केंद्रामध्ये बघा स्वामी समर्थांची नित्यसेवा असते, म्हणजे स्वामी समर्थांची नित्यसेवा काय करायला पाहिजे हे नेहमी केंद्रामध्ये सांगितलं जात असतं. तर मुख्यतः बघा स्वामी स्वामी समर्थांची नित्यसेवा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला स्वामी समर्थांचं सारामृत हा जो ग्रंथ आहे त्याचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर स्वामी समर्थांचा जप आपल्याला करायचा असतो आणि तिसरं म्हणजे स्वामी समर्थांचा तारक मंत्र, या तीन गोष्टींचा समावेश हा स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये केला जातो. तर बघा पहिला आपलं स्वामी समर्थांचं जो सारामृत आहे तर ते सारामृत अशा पद्धतीचं हे ग्र हा ग्रंथ आहे. तर दिंडोरी प्रणीत आहे, तो बऱ्याच जणांकडे असेल स्वामी समर्थांचा हा ग्रंथ. तर जो दिंडोरी प्रणीत आहे तर तो ग्र तो जो ग्रंथ आहे तर तो सातशे ओव्यांचा आहे आणि हा जो हा ग्रंथ आहे हा हजार ओव्यांचा आहे. तो तर तुम्ही ग्रंथ कोणताही वाचा, हा वाचा किंवा दिंडोरी प्रणीत असेल तुमच्याकडे तो वाचा, सगळ्यांची फलश्रुती ही सेमच आहे. स्वामी समर्थांचा जो सारामृत आहे तर याच्यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचा समावेश करायचा आहे. हा ग्रंथ स्वामी समर्थांचा आत्मा आहे. तुम्ही म्हणजे या ग्रंथामध्ये स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये असताना कोणत्या कोणत्या लीला केल्या याबद्दलचा हा ग्रंथ आहे. पण तुम्ही हा ग्रंथ खूप मनापासून वाचा, स्वामी समर्थांच्या खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला या ग्रंथातून कळेल.
तसंच बघा, आता आपले हे एकूण एकवीस अध्याय आहेत, म्हणजे पूर्ण हे एकवीस एक ते एकवीस अध्याय आपण वाचतो तेव्हा एक पारायण याचं होत असतं. तर आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये काय करायचं आहे, तर नित्यसेवेमध्ये आपल्याला क्रमशः तीन अध्यायांचं पठण यामध्ये करायचं आहे. म्हणजे बघा, पहिल्या दिवशी तुम्ही एक दोन तीन, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा, तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ, म्हणजे असं कंटिन्यू तीन तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. म्हणजेच आपला सात दिवसामध्ये एक पारायण कंप्लीट होतं. हे एक ऑप्शन आहे. त्याचबरोबर बघा, दुसरा ऑप्शन आहे, आपल्याला सात अध्याय हे रोज वाचायचे आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही सात वाचलात अध्याय, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात हे पहिल्या दिवशी वाचलात. दुसऱ्या दिवशी तुम्ही पुढचे सात वाचाल तेव्हा चौदा अध्याय होतील आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही पुढचे सात अध्याय वाचाल तर एकवीस अध्याय तुमचे कंप्लीट होतील. म्हणजे तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण कंप्लीट होत असतं. तर आता प्रत्येकांकडे एवढा वेळ असेल असं नाही. तुम्हाला तुमच्याकडे जेवढा वेळ आहे, तुमच्याकडे तुमची जेवढी इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे वाचू शकता. मी तरी हे जो मी रोज नित्यसेवेमध्ये माझ्या यांच्या रोज तीन अध्यायांचा माझा समावेश आहे. मी रोज यातले तीन अध्याय हे वाचत असते आणि अशा पद्धतीने मी एक मोरपीस ठेवलेला आहे. म्हणजे माझे अध्याय कुठेपर्यंत झाले आहे तिथे मी हे मोरपीस ठेवत असते. तर तुम्हीही काही खून म्हणून एक काही याच्यामध्ये ठेवू शकतात. तर बघा, तीन अध्याय हे का वाचले जातात स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये? तर जो पहिला अध्याय असतो तो आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय असतो तो वर्तमान काळासाठी असतो आणि तो तिसरा अध्याय आहे तर तो भविष्य काळासाठी असतो असं मानलं जातं. त्यामुळे आपल्याला क्रमशः तीन अध्याय हे नित्यसेवेमध्ये आपल्याला वाचायचे आहेत. खरं सांगते, हा ग्रंथ खूप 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 प्रभावशाली आहे. म्हणजे तुम्ही हे हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा, रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये याचा समावेश करा. तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होईल, खूप खूप फरक पडेल. आता बघा, त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. तर नामस्मरणामध्ये आपल्याला अकरा माळी जप करावं असं सांगितलं जातं. तर प्रत्येकांना अकरा माळी शक्य होईलच असं नाही, त्यामुळे आपण एक माळी जप जरी केला तरी ते ते चालणार आहे. आपण जेवढं काही नामस्मरण करू, आपण एक माळी करा, पाच माळी करा, अकरा माळी माळी करा, पण जेवढं काही आपण जप करतो ना स्वामी समर्थांचं, तर आपण पूर्ण सगळं जग विसरून आपण फक्त स्वामींचे व्हायला पाहिजे आणि फक्त फक्त स्वामींचा जप आपल्याला करायचा आहे. मनामध्ये इतर कोणतेच विचार आपल्या मनामध्ये आणायचे नाहीयेत, अशा पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. त्या मी माझं सांगते तर मी स्वामी समर्थांचा रोज म्हणजे मी तर म्हणजे एक माळी श्री स्वामी समर्थाची एक माळ घेते आणि ओम स्वामी समर्थ याची एक माळ घेते, म्हणजे दोन माळी मी रोज स्वामी समर्थांचा जप करत असते. त्यानंतर बघा तिसरा आहे आपलं स्वामी समर्थांचा तारक मंत्र. तर स्वामी समर्थांचा तारक मंत्र काय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. तारणारा मंत्र आहे स्वामी समर्थांचा तो. आपण फक्त एकदा स्वामी समर्थांचा मंत्र मनापासून म्हणून बघा, पूर्ण हृदयातून आपल्याला तो म्हणायचा आहे. प्रत्येक एक एक शब्दाचा अर्थ काय आहे ते अर्थानिशी आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आपण असं जर म्हणलं ना स्वामी समर्थांचा तारक मंत्र, तर आपल्याला एवढा आत्मविश्वास येत असतो ना, म्हणजे आपल्याला असं वाटतं की स्वामी हे आपल्या हृदयामध्येच आहेत, स्वामी हे अवत्या आपल्या अवतीभोवती आहेत, स्वामी हे आपल्यासोबत कायम आहेत, म्हणजे आपल्याला काहीच होऊ शकत नाही. स्वामींसोबत असल्यावर कशाला काय होणार आहे, सगळं स्वामी आपलं बघून घेतील. आपले दुःख असू द्या, संकट असू द्या, तर स्वामी साथ, स्वामींची साथ आपल्याला असेल तर आपण संकटातून दुःखातून हे हसत हसत बाहेर निघत असतो. तर बघा प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये संकट आहे, दुःख आहे, किती मोठ्यातला मोठ्यातला माणूस मोठा माणूस असू द्या किंवा लहानातला लहान असू द्या, तर प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकट हे त्यांचे चालूच असतात. तर हे संकट प्रत्येकाला येणारच. तर आपण जेव्हा देवदेव करत असतो, आपण आपल्या आपल्या देवांची, आपल्या गुरूंची जेव्हा सेवा करत असतो, त्याला म्हणजे त्या संकटातून त्या दुःखातून आपल्याला जाताना जेवढा त्रास होणार असतो ना, तर तो त्याची तीव्रता ही खूप कमी होत असते. कारण आपल्यासोबत आपले महाराज असतात, आपले गुरु असतात. तर जे स्वामी भक्त आहेत, जे जुने सेवेकरी आहेत, त्यांना तर स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा पाठ असेलच. जे आता नवीन सेवेकरी आहेत, सध्या स्वामी समर्थांच्या जे सेवेला लागलेले आहेत, तर त्यांनी स्वामी समर्थांचा जो तारक मंत्र आहे तर तो बघा तुम्हाला तो कुठेही मिळून जातो, गुगलवरती मिळतो, युट्यूबवरती सुद्धा तुम्हाला मिळून जातो. तर तुम्ही वाटलं तर स्क्रीनशॉट घ्या त्याचा आणि तुम्ही रोज स्वा स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. तर स्वामी समर्थांचा तारक मंत्र ही तुम्ही कितीही वेळा म्हणू शकता, एक वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही म्हणू शकता. तर ही नित्यसेवा आपल्याला करायची आहे, रोज करायची आहे. तर ही नित्यसेवा आपल्याला म्हणजे दिवसभरामध्ये आपण ही नित्यसेवा कधीही करू शकतो, याला काही फिक्स टाइम नाही आहे की तुम्ही फक्त आपल्याला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये नित्यसेवा ही करायची नाही आहे, कारण तेव्हा महाराजांची भिक्षेची वेळ असते. तर ही वेळ सोडून आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही ही आपण नित्यसेवा करू शकतो. तर त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थांचं नामस्मरण तर म्हणजे आता आपल्याला एक माळी आपण जप करत असतो, तर एक माळी जप आपल्याला स्वामी समर्थांच्या समोर बसून करायचा आहे आणि इतर वेळेस आपण दिवसभरामध्ये आपल्याला स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजे कधीही आपल्याला वेळ भेटू द्या, आपल्याला रिकामा कधीही, म्हणजे आपण आता समजा आपण जॉबला जातोय, ट्रॅव्हलिंगमध्ये आपण असतो, तर तेव्हा आपण स्वामी समर्थांचा जप करायचं. आता जे घरामध्ये आपण काम करत असतो तर आपण स्वयंपाक करताना स्वामी समर्थांचं नाम नामस्मरण करायचं, घरातील इतर कामं करत असताना आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकतो. तर आपला किती माळी जप होईल असं केल्यानंतर आपल्याला सुद्धा कळणार नाही. तर आपल्याला कंटिन्यू स्वामी समर्थांचं नामस्मरण चालूच ठेवायचं आहे. तर यामुळे आपण स्वामींच्या खूप खूप जवळ जातो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला रोज स्वामी समर्थांना मुजरा हा करायचाच आहे. आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी हा स्वामी समर्थांना मुजरा करायचा आहे. नियमाने हा मुजरा आपल्याला करायचाच आहे. स्वामी समर्थांना तीन वेळेस त्रिवार वंदन करून हा मुजरा केला जातो. तर अशी स्वामी समर्थांची साधी सोपी नित्यसेवा आहे. तर नित्यसेवा म्हणजे जास्त वेळ लागत नाही या नित्यसेवेला. पंधरा वीस मिनिटांमध्ये तुमची ही पूर्ण नित्य नित्यसेवा ही होते. तर तुम्ही एकदा सुरुवात करा, फक्त मनाला ठरवा मी रोज वीस मिनिट देणार आहे आणि तुम्ही सुरुवात करा. तर आपोआप तुम्हाला म्हणजे तुम्ही एकदा सेवेला लागलात ना तर तुम्हाला एक गोडी निर्माण होईल त्या सेवा करण्यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही आवड असली की सवड अर्थातच निघते. त्यामुळे तुम्ही त्या सेवा करण्यासाठी तुमची जी सवड आहे ते तुम्ही नक्कीच काढाल. ते स्वामी समर्थ ती सेवा तुमच्याकडून काही कसंही करून ती सेवा तुमच्याकडून करून घेतील. तर बघा, नित्यसेवा करताना आपल्याला दोन गोष्टींचा नियम आहेत. या दोन गोष्टींचे नियम आहेत, तर ते नियम कोणते आहेत बघा. तर ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना मासिक पाळीमध्ये ही सेवा करायची नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता, चालता उठता बसता कधीही स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. आणि दुसरी जी गोष्ट आहे, आपल्याला मांसाहार करून स्वामी समर्थांची नित्यसेवा ही करायची नाही. आता जे मांसाहार करतात त्यांनी वाटलं तर तुम्ही स्वामी समर्थांची जी नित्यसेवा आहे तुमची रोजची ती नित्यसेवा करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी परत आंघोळ वगैरे करून तुम्ही परत स्वामी समर्थांच्या नित्यसेवाही करू शकता. तर जे आता महिलांचं समजा मासिक पाळी आली तर समजा तुमचे नऊ अध्याय झालेले आहेत, तर तुमची आता मासिक पाळी येण्याचं काही फिक्स नसतं, त्यामुळे आता आली मध्येच तर आपले जिथे अध्याय झाले तिथं स्टॉप झालेलं असते आपली नित्यसेवा. तर पाच दिवसानंतर आपण परत जेव्हा सेवा करायला स्टार्ट करतो ना, तेव्हा आपल्याला नऊ झाले समजा, तर तुम्ही त्याच्या पुढचा दहावा अध्याय पासून पासून आपल्याला परत हे नित्यसेवा कंटिन्यू करायची आहे. तर सेवेला सुरुवात करा, तुमच्यासोबत नेहमी आशीर्वाद राहील स्वामींचा, स्वामींची साथ तुमच्यासोबत राहील आणि स्वामी तुमच्यासोबत कायम कायम राहतील. करून बघा सेवा, तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या जे काही अडचणी आहेत, संकट आहेत आयुष्यातील, ते स्वामींच्या कृपेमुळे लवकरात लवकर सगळे कामं मार्गी लागो असं स्वामींच्यांनी प्रार्थना करते. आणि माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण स्वामी समर्थांचं आपण जेवढं नामस्मरण करू, जेवढं जप करू, तेवढ्याच आपल्या आयुष्यातील जे दुःख आहे, जे संकट आहे ते लवकर नाहीसे होतात. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.